akola शहरात फिरत्या पानपोईची सुरुवात. सध्या akola जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा 42 पार गेलाय. धगधगत्या उन्हात रोजगारानिमित्त बाहेर पडणाऱ्यांची उन्हाने लाही लाही होते. आजच्या काळामध्ये पानपोई बंद झाल्याने वेळेवर थंड पाणी मिळत नाही आणि नागरिकांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. तहानेने व्याकुळ झालेल्या जीवाची सेवा घडावी या हेतूने व कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या विचार प्रेरणेने स्वर्गीय त्र्यंबकराव V. Badge गुरुजी स्मृतिप्रित्यर्थ फिरती पाणपोई सुरू करण्यात आली आहे. या फिरत्या पानपोईचा फायदा रिक्षाचालक, छोटे छोटे व्यावसायिक आणि कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांना होणार आहे.
काय हे पानपोईचा उद्देश काय सुरू करण्याचा? फिरती पानपोई.
आमचे मित्र निशिकांतजी बडगे हे ज्या ज्यावेळी सेवेचं व्रत घेऊन फिरतात आणि त्यांना ज्या ज्या समस्या समाजामध्ये दिसतात त्यांचं शमन कसं करता येईल याचे ते उपाय शोधत असतात. ते दवाखाने, बसस्टँड, ज्या ज्या ठिकाणी खेड्यापाड्यातून लोक येतात आपल्या कामासाठी, त्यांना पाणी मिळत नाही, शुद्ध पाणी भेटत नाही, अशा वेळी त्यांना खर्चही परवडत नाही. आणि म्हणून ती दृश्य पाहून आमच्या निशिकांत बडगे यांना कल्पना सुचली की फिरती पानपोई का नको, प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी याची आवश्यकता असेल त्या ठिकाणी ती गाडी उभी राहील, सगळ्यांना पाणी मिळेल. ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल, ज्या ठिकाणी सर्वांच्या सोयीसाठी पाणी नाही त्या ठिकाणी ही पानपोई आपली सेवा देईल असं त्यांचं व्रत आहे आणि हे व्रत ते वर्षभर राबवणार आहेत असा त्यांचा मानस आहे. आणि यासाठी आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि या पानपोईचं आज रामनवमीच्या दिवशी उद्घाटन करून ही पानपोई जनसेवार्थ सुरू होणार आहे. संत गाडगेबाबा सेवा समितीचा हा उपक्रम असाच यशस्वी हो अशी सर्वांतर्फे मी शुभेच्छा देतो. आणि आज त्या या गाडीचं पानपोईचं, फिरत्या पानपोईचं उद्घाटन झालं असं त्यांच्या वतीनं मी जाहीर करतो.
akola शहरातील शासकीय दवाखाने, व्यापार रोडवरील व्यापार करणारे नागरिकांना पाण्याची बिकट परिस्थिती जाणवत असते, तर त्या दूर करण्याकरता आमच्या संत गाडगेबाबा सेवा समितीतर्फे फिरती पानपोई सुरू करण्यात आज आलेली आहे. प्रत्येक रस्त्यावरील नागरिकांना या पानपोईचा फायदा होईल.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो.
आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.